विषय मराठी म्हणी. म्हणी म्हणजे अनुभवाच्या खाणी. दीर्घकालीन अनुभवावर आधारलेले छोटे मर्यादित स्वरूपाचे अर्थपूर्ण वाक्य म्हणजेच म्हण. ही वाक्याचे चटकदार, आटोपशीर व बोधप्रद असतात. म्हणीची रचना यमक, अनुप्रासयुक्त असल्यामुळे त्या लक्षात ठेवणे सोपे जाते. कोणता तरी मोठा आशय अगदी थोडक्यात पण परिणामकारक पद्धतीने सूत्रबद्ध अशा वाक्यात प्रकट करणे म्हणजेच म्हणीचा वापर करणे. काही म्हणी व त्याचे अर्थ. अति तेथे माती, म्हणजेच कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, जो माणूस फार शहाणपण करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते. अडला हरी गाढवाचे पाय धरी, शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. असतील सीते तर जमतील भूते, आपल्या भरभराटीला काळ आला तर आपल्या भोवती माणसे गोळा होतात. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, जेथे मदतीची गरज आहे तेथे ती न पोचता भलत्याच ठिकाणी पोचणे. आगीतून फुफाट्यात, लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. आधी पोटोबा मग विठोबा, आधी स्वतःच्या पोटापाण्याचा म्हणजे स्वार्थाचा विचार करणे व नंतर अन्य परमार्थाचे काम करणे. अंथरूण पाहून पाय पसरावे, ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आवळा देऊन कोवळा काढणे, क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. आयत्या बिळात म्हणजे बिळावर नागोबा, म्हणजे दुसऱ्याच्या कष्टावर स्वार्थ साधणे. आलिया भोगासी असावे सादर, म्हणजे जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. आपला हात जगन्नाथ, आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ होय. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन, म्हणजेच किमान लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक लाभ होणे. इकडे आर तिकडे विहीर, दोन्ही बाजूनी अडचणी सापडणे. उतावळा नवरा गुडघ्याला बासिंग, उतावळेपणाने मूर्खपणासारखे वर्तन करणे. उचलली जीभ लावली टाळ्याला, विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. उथळ पाण्याला खळखळाट फार, ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बढाई मारतो. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये, एखादी गोष्ट आवडली असली तर तिचा अतिलोभ बाळगू नये. एक ना धड भाराभर चिंध्या, एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण न होणे. एका हाताने टाळी वाजत नाही, कोणत्याही भांडणात किंवा भांडणाऱ्या भांडणाऱ्या दोन्ही बाजूकडील माणसे जबाबदार असतात. ऐकावे जनाचे करावे मनाचे, कोणत्याही कामाबद्दल दुसऱ्याचे मत घ्यावे, परंतु शेवटी सारासार विचार करून आपल्या मताप्रमाणे वागावे. कर नाही त्याला डर कशाला, म्हणजेच ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही त्याला कशाचीही भीती बाळगण्याचे कारण नाही. करावे तसे भरावे, दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतातच. कामापुरता मामा, गरजेपुरते गोड बोलणारा मतलबी माणूस. काकेत वळसा काकेत कळसा आणि गावाला वळसा, हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आल्याने सर्वत्र शोधत राहणे. कानामागून आली आणि तिखट झाली, म्हणजेच एखाद्या व्यक्तीपेक्षा दुसरी व्यक्ती वयाने अगर अधिकाराने कमी असूनही दुसऱ्या व्यक्तीने अल्पावधीतच त्यांच्यापेक्षा जास्त मानाची जागा काबीज करणे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, एखादे घोर संकट येऊनही त्यात त्यातून सही सलामत सुटणे. कावळ्याच्या शापाने गाय म्हणजेच गुरे मरत नाहीत, म्हणजे शूद्र माणसाच्या निंदे निंदेने थोरांचे काहीच नुकसान होत नाही आणि त्याच्या थोरपणात उणेपणा येत नाही. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, आपलाच मनुष्य आपल्या नुकसानीला कारणीभूत हो होणे. कोठे इंद्राचा ऐरावत कोठे श्यामभटाची तठाणी, अतिथोर माणूस व सामान्य माणूस यांची बरोबरी होऊच शकत नाही. कोळसा उगाळावा तितका काळाच, दुष्ट माणसाबाबत अधिक माहिती मिळवली असता त्याची अधिकाधिक दुष्कृत्ये उजेडात येतात.
कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. निश्चित घडणारी घटना किंवा कुणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही. कोंड्याचा मांडा करून खाणे. हलाखीच्या अवस्थेत आपल्याला जे मिळत असेल त्यावरच जगण्यात समाधान मानणे. कोला काकडीला राजी. सामान्य कुवतीची माणसं क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. खाई त्याला खवखवे. जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. खाण तशी माती, बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा म्हणजेच आईवडिलाप्रमाणे मुलाची वर्तणूक असणे. खाईन तर तुपासी नाहीतर उपासी म्हणजेच एक तर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे किंवा कंगाल स्थितीत जगणे यापैकी एकाचीच निवड करणे. खायला काळ आणि भुईला भार. निरुद्योगी माणूस सर्वांना भारभूत होतो. गरजवंताला अक्कल नसते. गरजू माणसास प्रसंगी मनाविरुद्ध गोष्टसुद्धा मान्य करावी लागते. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. गरज सरो वैद मरो म्हणजेच आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरणे. गरजेल तो पडेल म्हणजे वरसेल काय. केवळ बडबड करणाऱ्यांच्या हातून कोणतेही कार्य घडत नाही. गाढवाला गुळाची चव काय, अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाहीत. गाव करी ते राव न करी, गाव करील ते राव काय करील. जे कार्य सामान्य माणसे एकजुटीच्या बळावर करू शकतात ते कार्य एकटा श्रीमंत माणूस पैशाच्या बळावर करू शकणार नाही. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. एखादी गोष्ट साध्य झाली तरच उत्तम, नाहीतर तिचा दुसरा काहीतरी उपयोग करून घेणे. गुरुची विद्या गुरुला फ फळली. एखाद्याचा डाव त्यांच्यावर उलटणे. गोंगलगायनी पोटात पाय. एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. घरोघरी मातीच्या चुली, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधी मिळतेच. चोराच्या मनात चांदणे. आपलेच दुष्कृत्य उघडकीस येईल अशी सदैव भीती वाटत राहणे. चोर सोडून संन्याशाला फाशी म्हणजेच अपराधाला सोडून निरपराधाला शिक्षा देणे. चोरावर मोर. एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्य करून मात करणे. जळात म्हणजे पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. जेथे राहायचे तेथील माणसाबरोबर वैर भाव ठेवू नयेत. जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. दुसऱ्यांच्या अडीअडचणी त्या परिस्थितीतून स्वतः गेल्याशिवाय कळत नाहीत. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मुळाचा स्वभाव कधीच बदलत नाही. जे न देखे रवी ते देखे कवी. कल्पनेच्या भरारीमुळे कवी वास्तवाच्या पलीकडचे पाहू शकतो. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याने आपल्याला मदत केली त्यांच्याशी अनुकूल असणे. झाकली मूठ सव्वा लाखाची. मौन पाळून अब्रू राखणे. टाकीचे घाव सोसल्या वाचून देवपण येत नाही. अपार कष्टावाचून मोठेपणा मिळत नाही. डोंगर पोखरून उंदीर काढणे. अतोनात श्रमानंतर अत्यल्प फायदा होणे. तळे राखी तो पाणी चाकी. एखादी गोष्ट ज्यांच्या स्वाधीन केलेली आहे तो त्यांचा थोडा तरी उपयोग उपभोग घेणारच. तहान लागल्यावर विहीर करणे. एखाद्या वस्तूची गरज निर्माण झाल्यावर ती मिळवण्यासाठी धावपळ करणे. ताकापुरते आजी. स्वार्थ साधण्यापुरतेच एखाद्याचे गुणगान करणे. थेंब थेंब तळे साचे. थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा मोठा साठा होतो. दगडापेक्षा वीट मऊ. मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे. दात आहे तर चणे नाहीत, चणे आहे तर दात नाहीत. अनुकूल परिस्थितीचा उपयोग करून घेण्यासाठी योग्य ती गोष्ट योग्य वेळी न मिळणे. दाम करी काम म्हणजेच पैशाने सर्व कामे साध्य होणे. सगळे मुसळ केरात. काम व्यवस्थित पार पडले असे वाटत असताना महत्त्वाची बाब राहून गेल्याचे लक्षात येणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार. भाग्यवान माणसाला सर्व परिस्थितीच अनुकूल असणे असते. सुंठी वाचून खोकला जाणे. उपाययोजना करण्याअगोदरच संकट दूर होणे. सुंब जळाला तरी पीळ जात नाही. माणूस कितीही संकटात सापडला तरी आपला स्वभाव सोडत नाही. सरड्यांची धाव कुंपणापर्यंत. सामान्य कुवतीच्या माणसाची झेप विशिष्ट मर्यादेतच असते. हाजीर तो वजीर. जो वेळेवर हजर राहील त्याला संधीचा फायदा होईल. हसतील त्याचे दात दिसतील. चांगली गोष्ट करताना निंदा करणाऱ्याची किंवा टिंगल करणाऱ्याची पर्वा न करणे. शेरास सव्वाशेर. समर्थ माणसाला त्यांच्यापेक्षाही अधिक सामर्थ्यवान माणूस भेटणे. सत्तेपुढे शहाणपण नाही म्हणजे ज्याच्या हाती सत्ता आहे त्याच्या मतापुढे इतरांच्या मताला काहीच किंमत नसणे. हत्ती गेला आणि शेपूट राहिले. कार्याचा मोठा भाग पार पडून थोडेसे काम शिल्लक राहणे. हलवायाच्या घरावर तुळशीपात्र. दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखवणे.
हातचे सोडून पळ पळत्याच्या पाठी लागणे. जे खात्रीपूर्वक सहज मिळण्यासारखे आहे ते सोडून ज्याच्या मिळण्याबद्दल खात्री नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करणे. हातच्या कंगनाला आरसा कशाला हातच्या काकणाला आरसा कशाला. प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. पी हळद नि हो गोरी. कोणत्याही गोष्टीचे फळ ताबडतोब मिळावे अशी चुकीची अपेक्षा बाळगणे. बळी तो कानपिळी. बलवान माणूस इतरावर हुकूमत गाजवतो. बुडत्याचा पाय खोलात. माणसाची अवनती होऊ लागली म्हणजेच ती अनेक बाजूने होऊ लागते. बैल गेला आणि झोपा केला. एखादी गोष्ट होऊन गेल्यावर त्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. प्रत्यक्ष कृती न करता नुसती बडबड करणे. भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा. तातडीची गरज निर्माण झाल्यावर असेल त्या साधनाने ती भागवणे. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. भित्र्या माणसावर अनेक संकटे कोसळतात. भरवशाच्या म्हशीला टोणगा. ज्यांच्याकडून खात्रीने अपेक्षा करावी त्यांच्याबद्दल अपेक्षाभंग होणे. भिऊ नको पण कुत्रा आवर. भीक नको पण कुत्रा आवर. ज्यांच्याकडे मदतीच्या अपेक्षेने जावे त्यांच्याकडून मदत न मिळता उलट संकट ओढवणे. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणजेच एखाद्याच्या भावी कर्तबगारीचा अंदाज त्याच्या बालपणीच बांधता येतो. मनी वसे ते स्वप्नी दिसे. जशी इच्छा असेल तशी स्वप्ने पडणे. वासरात लंगडी गाय शहाणी. अडाणी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपण लाभते. रात्र थोडी सोंग फार. कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे. रोज मरे त्याला कोण रडे. नेहमीच्याच घडणाऱ्या गोष्टीचे पुढे पुढे महत्त्व वाटेनासे होते. लहान तोंडी मोठा घास. आपल्याला योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. लेकी बोले सुने लागे. एखाद्याला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. सीतावरून भाताची परीक्षा. एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करता येणे. सेंदी तुटो की पारंबी तुटो, दृढनिश्चय करणे. दिव्याखाली अंधार. म्हणजेच मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष हे असतातच. दुरून डोंगर चांदरे. कोणतीही गोष्ट लांबूनच चांगली दिसते, जवळून तिचे खरे स्वरूप कळून येते, मुख्य दोष कळून येतात. देस तसा वेस. परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार वागावे. देव तारी त्याला कोण मारी. देवाची कृपा असल्यावर कुणीही आपले वाईट करू शकत नाहीत अशी भावना. दैव देते आणि कर्म नेते. अनुकूल परिस्थितीचा फायदा उठवता न येणे. दोघाचे भांडण आणि तिसऱ्याचा लाभ म्हणजेच भांडण करणाऱ्याचा काहीही फायदा न होता त्यातून तिसऱ्याचाच फायदा होतो. न कर्त्याचा वार शनिवार. म्हणजेच अनेक सबबी सांगून कामाची टाळाटाळ करणे. नव्याचे नऊ दिवस. एखादी गोष्ट नवीन असेपर्यंत तिचे कौतुक केले जाणे. नाव मोठे लक्षण खोटे. भपका मोठा पण वस्तुस्थिती नेमकी विरुद्ध. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. केलेल्या उपदेशांचा काही उपयोग न होणे. नाचता येईना अंगण वाकडे. आपल्यातील उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्याला दुसऱ्या वस्तूला नाव ठेवणे. यश न मिळ मिळाल्यास सबबी सांगणे. नाकापेक्षा मोती जड. कनिष्ठ व्यक्ती वरिष्ठाकडून वरचढ होणे आणि आपल्या सोयीसाठी केलेली गोष्टच आपणास तापदायक ठरते. नावडतीचे मीठ अळणी. नावडत्या माणसाने केलेली चांगली गोष्ट देखील वाईटच दिसते. पळसाला पाने तीनच. कुठेतरी कुठेही गेले तरी परिस्थिती तीच असणे. पाचामुखी परमेश्वर. पुष्कळ लोक जे बोलतात तेच योग्य मानणे. पालथ्या घागरीवर म्हणजे घड्याळावर पाणी. केलेल्या उपदेशांचा काही परिणाम न होणे. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. दुसऱ्याचा अनुभव पाहून आपण त्यापासून धडा घेणे. प्रयत्नांती परमेश्वर. कितीही अवघड गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते. पदरी प पडले पवित्र झाले. कोणतीही गोष्ट एखादी एकदा स्वीकारली की त्यातील दोषाकडे दुर्लक्ष करून समाधान मानणे. पाचही बोटे सारखी नसतात. सर्व माणसे सारख्याच स्वभावाची वा योग्यतेची नसतात. अशा प्रकारे आपण एकशे वीस म्हणी पाहिलेल्या आहेत. Thanks thanks for watching.